जय हिंद शेतकरी मित्रांनो.
Sanaye ॲग्रो जैविक शेतीमध्ये आपले स्वागत आहे. अर्धवट न कुजलेले सेंद्रिय खते आपल्या शेतामध्ये देऊन घोमणी, खोडकीड, स्टीम बोरर, बुरशी, वाळवी यासारख्या खतरनाक किडींना आमंत्रण देऊन आपल्या शेत बागायतीची विल्हेवाट लावण्यापेक्षा आजच आपण Sanaye ॲग्रोमधून बारामती कृषी विद्यापीठाने दिलेल्या विधीनुसार ॲरोबिक व ट्रायकोडर्मा या बॅक्टेरियाचा वापर करून पूर्णपणे कुजलेले सेंद्रिय खत फक्त तीनशे पंचाहत्तर रुपयांमध्ये चाळीस किलोची बॅग खरेदी करून आपण आपल्या शेताला द्या आणि आपली पिके सशक्त, हिरवीगार आणि डौलदार बनवा. अधिक माहितीसाठी या फोन नंबरवर संपर्क साधा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.